मंडळी, कोकणात सुंदर अशी संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचे चार वाजलेत. कुठे गेला होतात?
घेऊन गेलो होतो.
उकरीत टाकायला
ना आमची बाई आहे ना इकडे,
नाही आले का की?
तिकडे तिथे होते, तिथनं एखादं म्हटलं आले असेल, आले असेल म्हटलं.
आ ना काय पाऊस कधी येतोय?
पाऊस आता ना ह्या आता निरीक्षी बाई
रोहिणी चालू झाल्यात ना पण,
ह्या रोहिणी चालू आहे.
मग तरी पण नाही पाऊस.
पण ज्या त्याने सांगितलेलं आहे पण पंचायतमध्ये की उन्हाळा पडणार आहे, जा मला गच राहील पण पाऊस नाही.
समोरचे डोंगर एकदम मस्त दिसतायत. मला नाही माहीत व्हिडिओमध्ये ते किती क्लिअर दिसतील, पण तरीही दाखवते, थांबा हा. ते समोर तिथे जे डोंगर आहेत ना ते दिसतायत, खरं तर मला दिसतायत, पण ते फोनच्या कॅमेऱ्याला दिसत नाहीयेत. मस्त वारं सुटलंय. मला काय वाटतंय सांगू, श्रावण महिना आलाय. श्रावण महिन्यात कसं मध्येच ऊन पडतं, मध्येच काय पाऊस पडतो. आमच्याकडे काय म्हणतात माहिती आहे, सावली आणि असं ऊन पडायला लागलं ना की म्हणतात उन्हाळ पाऊस कोल्ह्याचं लगीन. पण आता कोणाचं लग्न लावायचं आहे, कारण पाऊसच नाही आहे. काय कळत नाही आहे यंदा काय होतंय. पण खरं तर ना एवढ्यात पाऊस येतच नाही. पाऊस हा जूनच्या एक दहा बारा पंधरा तारखेनंतरच सुरू होतो, पण यंदा पाऊस लवकर आहे अशा बातम्या येत होत्या. त्यामुळे मंडळी, नुकतेच आपल्या चॅनलचे चारशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. आपलं हे छोटंसं कुटुंब आता चारशे जणांचं झालं आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार, खूप खूप कृतज्ञता. तुम्ही दिलेलं प्रेम, सपोर्ट ह्यांच्याशिवाय हे पॉसिबलच नव्हतं आणि आपल्याला इथवरच थांबायचं नाही आहे, अजून खूप मोठा खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळे तुमची साथ, तुमची सोबत अशीच कायम राहू दे. माझ्यावर, आपल्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं प्रेम, तुमचे आशीर्वाद राहू देत. मंडळी, जर जगायला शिकायचं असेल ना तर ते निसर्गाकडून शिकावं असं मला वाटतं. आपल्या आजूबाजूला अशी बरीचशी झाडं झुडपं आहेत की जी पावसाळ्यातून फक्त चार महिनेच जमिनीच्या वरती असतात आणि उरलेले आठ महिने कंदमुळांच्या रूपाने, कांद्याच्या रूपाने ते जमिनीच्या खाली असतात. तर तसंच एक छोटंसं रोपटं म्हणू शकतो का आपण, तर त्या कॅटेगरीतलं एक आमच्या बागेमध्ये उगवून आलं आहे, तर त्याचीच भेट घडवते. हा बघा, हा मेफ्लावर आलाय.
किती सुंदर दिसतोय ना. आत्ता जरा त्याचा कलर दिसतोय बऱ्यापैकी कॅमेरामध्ये, फ्रंट कॅमेराने जरा बरंच बरं दिसतंय. तर हे आता एक मोठं झालंय. ह्याचं खरं तर अगदी सुरुवातीपासूनच कॅप्चर करण्याची इच्छा होती, पण ते काही जमलं नाही. म्हटलं हे तरी निदान दाखवावं. ह्याला मे फ्लावर आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगू शकाल? मला नेहमीच असं वाटतं की हे जे आहे हा कांदा जो जमिनीच्या वरती येतो तर तो मे महिन्यात येत असेल म्हणून त्यांना मे फ्लावर म्हणतात. पण ह्याचं सायंटिफिक नेम काय ते गुगलवर सर्च करायला पाहिजे. मी पाठी आमची तांदूळ साफ करत बसली आहे. भात घिरटून आणलं ना चक्कीवरून तर तर तेच साफ करतीये. चला तिच्याकडे जाऊया, ती किती होत आले तिचं बघूया.
अरे, हे काय उघडला?
अरे जायची हे सगळं सोडून जाय.
राहू दे का कुसल बाई.
अरे वरती किती आहे? वरून आता हे जावं कुठं आहे? हे उकरीच भरतोय.
नाही मग हे दाखवायचं आपण.
कोणा
अहो तुम्हाला ओळखतात आता लोक, माहिती आहे काय?
काय म्हणतस?
मी मी सांगितलं आमचा पत्रा बसवायला जग्याबाबा आले होते.
हे नाही बाई.
काय अळी बिळी भाजले हो की नाही?
कवा आला?
काय
अळी भाजले हो की नाही?
म्हणून ह्या फोटो आला तुझा इकडे.
अळी भाजले हो की नाही?
नाही, आणि भाजायचीच बाय.
मंडळी तुम्हाला माहिती आहेत आपल्याकडे दोन बैल आहेत, राजू आणि सोन्या नावाचे. तर त्या दोघांनाही पावसाळ्यामध्ये किंवा शेतीतून जरा ताकद यावी म्हणून आंबवण किंवा आंबवान आंबोण असं घालावं लागतं आणि त्याच्यासाठी कुंडा लागतो आणि तो कुंडा तांदळातून मिळतो. म्हणजे आपण जे भात चक्कीवर लावून गिरटून आणतो, भातापासून जो तांदूळ बनवून आणतो तर त्या तांदळामध्ये तो कुंडा असतो. त्यामुळेच मम्मीला हे आता असं सगळं तांदूळ पाखडून त्याच्यातला कुंडा वेगळा, बारीक छोटे छोटे अगदी काय बोलतात मोहरीच्या दाण्यां एवढे छोटे तांदूळ, ज्याला आमच्याकडे कणी म्हणतात, तर ते वेगळे काढावे लागतात. अख्खे तांदूळ वेगळे काढावे लागतात. काही चक्क्यांमध्ये जेव्हा तुम्ही भात गिरटायला घेऊन जाता तर तिथे फक्त आपल्याला तांदूळच वेगळा मिळतो आणि कणी वेगळ्या मिळतात, त्याच्यामध्ये कुंडा नसतो, तर त्यामध्ये काम काही लागत नाही. पण जर तशा चक्कीमध्ये घेऊन गेलो तर कुंडाच मिळणार नाही, मग राजू आणि सोन्याला काय खायला घालणार? म्हणून मग अशा पद्धतीने सगळं करावं लागतं, ज्यामुळे मम्मीला खूप डबल व्याप होऊन जातो. पण काय करणार, राजू आणि सोन्या तर आपलेच आहेत आणि मम्मी त्या दोघांनाही स्वतःच्या मुलाप्रमाणे वागवते. राजू आता म्हातारा झाला आहे, बरीच वर्ष झाली त्याला आमच्या घरी आणल्यास, पण असं वाटत नाही की त्याला बाहेरून कुठून तरी आणला आहे, तो आमच्यातलाच एक आहे आणि आम्हा सगळ्यांच्या खूप जवळचा आहे. मम्मी पप्पा तर असं म्हणतात की राजू लक्ष्मीच्या पावलांनी आलाय, कारण तो आल्यापासून घरात बरकत आली आहे. त्याच्या आधी आमच्याकडे बैलच नव्हते, त्यामुळे तो स्पेशल आहे आम्हा सगळ्यांसाठी. राजू, ए सोनिया, तुला नाही बाबा, तुला लांबूनच राम राम. घेतलीस ती?
कशाला हे कलरच लहान
तेवढ्याच आहेत.
कुठं कुठल्या असल्या तर ह्या ह्याच्यातल्या मधीतल्या आता हिरवा झाले ना, आता गवत झालं असेल सगळीकडे.
एवढं हिरवं हिरवं रुजवा रुजून आलाय.
मग सगळं हिरवं झालं, अळू पण आलं वय काय तर काय काठींच्या मध्ये येतं दूर.
कुठं आहे अळू? हे फतफत्याचं अळू आहे की अळूवडीचं अळू आहे? हे इथं अळू रुजून आलंय, अळूच्या फतफत्याचं. दोन प्रकारचे अळू येतात.
येतंय पण आले आतूर आतूर काही नाही आतूर म्हणतात ते.
एक म्हणजे ज्या अळूची अळूवडी करतात आणि दुसरं म्हणजे ज्या अळूची पातळ भाजी करतात, ज्याला आमच्याकडे अळूचं फतफत असं म्हणतात. आखूर कुठं आहेत?
होय का गं? होय बघ पैसे. हा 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 हा
हेच ना, हे असे आखूर आलेत. हा एक आलाय. ह्या आखुरांची सुद्धा भाजी करतात.
कांदा कांदा आणि कांदा टोमॅटो टाक.
आ कांदा टोमॅटो आणि टाकून त्या आखुरांची भाजी करतात असं मम्मी सांगतेय. आता सध्या पाऊस हलकासा मध्ये पडला होता ना, तर त्याच्यामुळे ह्या सगळा आलंय रुजून. आम्ही शाळेत जायचो ना, मराठी शाळेत, तर तेव्हा रानातूनच जायचो, तर येताना घेऊन यायचो आखूर. इथे या मम्मीने गोवऱ्या घातल्या आहेत, तर त्याच आता भरायला आम्ही आलोय. पाच सहा वर्षांपूर्वी ना इथे विहीर पाडत हो पाडत होते आणि विहिरीला थोडंसं पाणी पण लागलं होतं, पण त्यावर्षी नेमका पाऊस लवकर सुरू झाला आणि विहीर अजून पुढे जाऊन ती बांधून घेण्याच्या आधीच ते सगळं खाली गेलं आणि ते पुन्हा सगळं माती बाहेर काढून विहिरीचं काम सुरू करणं खूप खर्चिक होतं, त्यामुळे ते काही पुढे केलं नाही आणि ही जागा अशी खंडर बनून गेली आहे.
आमच्या वाडीला पाण्याचं सुख नाही. हे असं हे वडाचं झाड आहे आणि हे झाड म्हणजे एक फांदी आणली होती रानातून वटपौर्णिमेसाठी. वर्षांपूर्वी ही फांदी आणली होती रानातून आणि वटपौर्णिमा झाल्यानंतर ती फांदी तशीच होती तुळशीमध्ये. तर ती फांदी आम्ही काय केली, तेलाचं मोठं पंधरा लिटरचं कॅन असतं ना, तर त्या कॅनमध्ये लावली आणि दोन वर्ष ते तसंच ठेवून दिलं. नंतर गेल्या वर्षी असं कळलं की त्याला त्याच्यामध्ये वाढायला जागा मिळत नाही आहे, तर म्हणून मग ती फांदी इथे आणून लावली आहे. कुठं
अरे आ- अहो आता आकू बिकूर बघूया आले काय.
कुठं आहेत करिंद्याची पानं?
अगं करीन ते काय ते किती पाणी आहे? आ हो
किती पाणी असतात आखूर?
आकूर एकच पा- तीन पाणी.
माझ्यात समज काही विषारी असलं तर?
मस्त कडू असतात, बाकी काही नाही.
डाल आहे ना डाल, आणि ते छोटं असतं ते काय म्हणतात त्याला, ते डालग डालग.
हो खाल्लं होतं, खाल्लं होतं शेणाचं खाल्लं डालग.
काय बाबू अगं आलं म्हणाल होतं.
होय होय, ती लाजते.
काय काय
ती म्हणते लीलावतीला फेमस कर.
गेल्या वर्षी इथे मखमली होत्या, काळ्या मखमली, आणि त्याच मखमलीचं इथे बी पडलं होतं, तर इथे रुजून आले आहेत.
वरती काढा ना बावा, काढून तिला पण दे. तर म्हटलं टाइम नको, आपला पाण्यात टाइम संपला.
कारण आपल्या एका व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला एक कमेंट आली होती, विशाखा तू कोकणात राहतेस आणि कोकणात जिथे कुठे कॅमेरा ठेवशील तिथून व्हिडिओ सुरू होतो, तिथून स्टोरी सुरू होईल. आणि खरंच आपलं Kokan इतकं सुंदर आहे ना, फक्त डोळे उघडून बघायची गरज आहे. निसर्गापेक्षा सुंदर या जगात कुणीच नाही आहे. आपण उगाचच त्या स्क्रीनमध्ये डोकं खुपसून बसलेलो असतो, त्या स्क्रीनमधून आपण निसर्ग पाहत असतो, पण तिथून उठून बाहेर पडून आपल्या आजूबाजूला असलेला निसर्ग एक्सप्लोअर केला ना तर जग खूप सुंदर आहे, खूप जास्त. सगळ्यात जास्त हिलिंग कॅपॅसिटी कोणाकडे असेल तर ती निसर्गाकडे आहे. म्युझिक ऐकायला येतं आहे मंडळी, मला माहिती नाही आहे व्हिडिओ कसा झाला आहे, पण जसा झाला आहे मनापासून केला आहे. आणि जे मी पाहिलं, माझ्या नजरेने जे एक्सप्लोअर केलं आज, तेच तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करते आहे पुन्हा एकदा. माझ्यावर इतकं प्रेम करण्यासाठी, माझी इतकी साथ देण्यासाठी खूप खूप कृतज्ञता.
वाटलं नव्हतं कुणाकडून एवढं प्रेम मिळेल. जी लोकं आपल्याला ओळखत नाही आहेत ती लोकं आपल्यावर इतकं प्रेम करतील ह्याची अजिबात शाश्वती नव्हती. पण तरीसुद्धा तुम्ही करत असलेल्या प्रेमासाठी, देत असलेल्या शुभेच्छांसाठी, आशीर्वादांसाठी मनापासून कृतज्ञता. खूप खूप आभार. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू लवकरच. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.